चला तर आज बनवूयात एकदम चमचमीत आणि 100% वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. थालीपीठ तर आपण अनेक प्रकारचे खाल्ले असतील, पण कच्च्या आंब्याचे थालीपीठ कधी खाल्लेत का? तर चला तर लगेच बनवूयात. नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी बघू शकता छान असे कच्चे आंबे घेतलेले आहेत. थोडीशी ही कैरी जास्त आंबट नसावी अशा प्रकारचीच कैरी घ्या. तर या ठिकाणी याची साल काढून एका कैरीचंच मी थालीपीठ बनवणार आहे, कारण रात्रीला बनवते त्यामुळं जास्त खाणं होणार नाही, त्यामुळे शक्यतो एका कैरीचंच मी बनवणार आहे. तुम्ही जास्त देखील बनवू शकता. तर याची साल काढून याला खिसून घ्यायचं अशा प्रकारे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक देखील करून घेऊ शकता. आणि अजून एक, आज मी वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील का ते कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे मी, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे, ज्वारीचं पीठ देखील घेतलेलं आहे 1 चमचा आणि तांदळाचं पीठ. तुम्ही यातील पीठ कोणतंही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि खिसलेला आंबा, यामध्ये तुम्ही जो डाळा असतो तो देखील बारीक करून घालू शकता, त्यामुळे एकदम थंड अशी ही रेसिपी होईल, उन्हाळा स्पेशल. आणि या ठिकाणी लसूण आणि मिरची थोडीशी मोठी मोठी चेचून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये टाकलेली आहे. आणि खूप सारी कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरलेला, बघू शकता खूप सारा कांदा घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आणि या ठिकाणी मी तीळ घालणार आहे यामध्ये, तीळ पण पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी चटणी देखील मी टाकलेली आहे. चटणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण ठेचा पण टाकलेला आहे आपण, चटणी नाही टाकली तरी देखील चालेल. व्यवस्थित असं हातानं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घेणार आहोत आपण. जास्तही घट्ट किंवा जास्तही लूज मळायची नाही, थोडीशी मीडियम अशी कणिक मळायची. तर या ठिकाणी कणिक मळून तयार आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर एक कॉटनचा रुमाल घेऊन त्याला थोडंसं पाण्यामध्ये डीप करून त्यावरती एक गोळा ठेवायचा, चपातीपेक्षा थोडासा मोठा, आणि त्याला देखील पाणी लावून लाटण्याच्या साहाय्याने बघू शकता अशा पद्धतीने लाटून घ्यायचं, किंवा तुम्ही हाताने देखील अशा पद्धतीने थापून घेऊ शकता. पण लाटण्यानं लाटल्यामुळे थोडेसे पातळ होतात, त्यामुळे लाटण्यानं नक्की लाटा. आणि लाटण्यानंच आपण याला होल करून घेणार आहोत, हातानं करण्यापेक्षा व्यवस्थित असे होतात, बघू शकता व्यवस्थित भाजतात अशामुळे. तर तिकडे तवाही छान गरम झालेला आहे आपला धपाटा होईपर्यंत, बघू शकता. तर त्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि हा रुमाल टाकून त्याच्यावरती देखील पाणी टाकून व्यवस्थित असं अलगद काढून घ्यायचं.
व यामध्ये थोडं थोडं तेल टाकून मस्त असा खरपूस दोन्ही साईडनी भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही एका साईडनं देखील वाफवून घेऊ शकता, तो देखील छान लागतो वाफवलेला धपाटा. तर साईडनं देखील मी तेल टाकलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी तूप देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर दोन्ही साईडनं आलटून पलटून मस्त असा खरपूस भाजून घेऊयात. आत्ताच याचा सुवास सगळ्या घरभर पसरत आहे. मस्त असा खरपूस आणि एकदम टेस्टी असा धपाटा होतो, नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी बघू शकता छान असा खरपूस धपाटा तयार आहे आपला भाजून. तर अशाच पद्धतीने सगळे धपाटे अशाच पद्धतीने भाजून घेते. बघू शकता एकदम इन्स्टंट असा नाश्ता तयार होतो. अचानक घरी पाहुणे आले किंवा अचानक आपल्याला नाश्त्यासाठी काही तयारी नसेल तर पटकन हा तुम्ही बनवू शकता. एकदम टेस्टी आणि सोपी रेसिपी आहे. तर बघू शकता मस्त अशी खरपूस रेसिपी तयार झालेली आहे आपली. तर या खायला तुम्ही पण आणि नक्की ट्राय करा, एकदम छान लागते. एकदा बनवली तर तुम्ही सारखी सारखी बनवाल. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय.